एक गाव ज्यामध्ये प्रवेश करणारा व्यक्ती कधीच परत येत नाही. सोबतच देशाची सरकार स्वतः सांगते की इकडे एकदा प्रवेश केला तर देशाचं संविधान काम करत नाही. हे गाव तसंच आहे जसं आपण हॉरर शोजमध्ये बघितलं असेल, ज्यामध्ये मुर्दे किंवा आत्मा राहतात. या गावाची पूर्ण माहिती मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच मिस्टिरियस आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. Inunaki Village, जपानचं एक असं गाव ज्याला शापित मानले जाते आणि जपानच्या one of the most haunted प्लेसेसमध्येही मोजले जाते. असं सांगितलं जातं की इनुनाकी टनलच्या आतून जाताना एक छोटासा रस्ता इनुनाकी विलेजकडे जातो. हा रस्ता खूपच छोटा आणि लपलेला आहे, त्यामुळे याला शोधणंही कठीण आहे. गावाच्या एंट्रन्सवरच एक साईन बोर्ड आहे, ज्यावर सरळ लिहिलेले आहे की या पॉईंटच्या पुढे जॅपनीज कॉन्स्टिट्यूशन आणि लॉज काम करत नाही. सांगितल्या गेलेल्या माहितीनुसार थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला एक तुटलेलं घर भेटेल आणि त्यासमोरच एका कपलच्या डेड बॉडीचे अवशेष, जे खूप वर्षांपूर्वी चुकून या गावात गेले आणि कधीच परत आले नाहीत. जर तरी पण कोणी पुढे गेलं तर डेडली ट्रॅप्स आहेत, जे कोणाचाही जीव घेऊ शकतात. यातूनही कोणी वाचलं तर इनुनाकी गावाची लोक पुढे भेटतील, जे त्याला पकडून मारून टाकतात. इनुनाकी विलेजचे लोक मेलेले आहेत आणि त्यांच्या इव्हिल स्पिरिट जिकडे तिकडे फिरत असतात, ज्यांना कोणी व्हिजिटर गावात आलेला आवडत नाही. Inunaki Village बाहेरच्या जगापासून आयसोलेटेड आहे आणि याच्या एक्झिस्टन्सवरही अनेक प्रश्न उठतात, पण ह्याच्या एक्झिस्टन्सला जापानी सरकारही नाकारत नाही. यावरच बनलेल्या हाउलिंग मूवीमध्ये इनुनाकी विलेजमध्ये एंटर करणारे लोक एका टाईम पोर्टलमधून जातात आणि त्या वेळेत पोचतात जेव्हा Inunaki Village exist करायचं. इनुनाकी टनलमध्ये टाईम पोर्टल असण्याच्या थिअरीचा किस्सा त्या माणसासोबतच आहे ज्याने गावाच्या लोकांबद्दल सर्वात आधी माहिती सांगितली. ही गोष्ट आहे सन 1999ची, जेव्हा जपानच्या टेलिनेट नेटवर्किंग कंपनीच्या जवळ एक ॲनॉनिमस लेटर आले, ज्याचं टायटल होतं "The Village in Japan That Isn't a Part of a Japan". याचा अर्थ की एक असंच जपानी गाव जे जपानचा हिस्सा नाहीये. या लेटरमध्ये जे जे डिस्क्राईब केलेलं ते आत्तापर्यंत इनुनाकी विलेजचं लेजंड म्हणून जिवंत आहे. हे लेटर कोणी, का आणि कुठून पाठवलं याची कोणालाच माहिती नाही. लोकांना फक्त एवढंच माहिती, या लेटरमध्ये यूज केलेले स्क्रिप्चर्स ओल्ड जॅपॅनीज स्क्रिप्चर्स होते.
आणि त्या व्यक्तीने इनुनाकी विलेजपर्यंत जाण्याचा रस्ता डिटेलमध्ये सांगितला होता. त्याच्यानुसार इनुनाकी टनलमधूनच एक छोटा रस्ता आहे, जो पुढे जाता जाता अजून लहान होत जातो आणि त्याच्या एंडवरच हे गाव आहे, जे मॅप्सवर एक्झिस्ट करत नाही. आणि तिकडे साईन बोर्ड लागलेला आहे, ज्याची चर्चा आपण सुरुवातीला केलेली. या साईन बोर्डला क्रॉस केल्यानंतर Inunaki Village सुरू होतं. लेटरमध्ये त्या व्यक्तीने लोकांना हे पण सांगितलं आहे की इनुनाकी गावाचे लोक इन्सेन आहेत आणि काही लोक तंत्रमंत्रासारखे रिच्युअल्स करतात. त्या लोकांना हे अजिबात आवडत नाही की बाहेरचं कोणी गावात आलंय, म्हणून ते गावात प्रवेश करणाऱ्याला जिवंत नाही सोडत. त्या व्यक्तीने टेली नेटवर्किंग कंपनीला ही रिक्वेस्ट केली की स्वतः त्या जागी जाऊन या गोष्टीची माहिती करावी आणि लोकांना सावध करावं की लोक चुकून पण त्या गावात प्रवेश करणार नाही. या गोष्टीवर खूप प्रकारचे प्रश्न उभे राहिले. हा व्यक्ती कोण होता ज्याला इनुनाकीबद्दल एवढं माहीत होतं? आणि त्या लेटरमध्ये ओल्ड जॅपॅनीज स्क्रिप्चर्स आहेत, म्हणजे याचा अर्थ असा नाही की तो व्यक्ती इनुनाकी टनलमधूनच आला असेल. असं पण सांगितलं जातं की जुन्या काळात इनुनाकी विलेजमध्ये असे लोकही राहत होते ज्यांना लोक कम्युनिटी अटॅकर्स मानत होते आणि हळूहळू इनुनाकी कम्युनिटीच्या लोकांना गावाच्या हद्दीबाहेर राहण्यास मजबूर केले गेले आणि त्यानंतर हे लोक इनुनाकी नावाच्या गावात राहू लागले आणि ते लोक हिंसक होत गेले. नंतर हेच लोक दुसऱ्या कम्युनिटीच्या लोकांना इकडे एंटर करू देत नव्हते. आता याच गावासोबत जोडलेल्या अजून एक किस्स्यानुसार इनुनाकी ब्रिजजवळ एक टेलिफोन बूथ आहे, जिकडे रात्री ठीक 2 वाजता इनुनाकी विलेजमधून कॉल येतो आणि जो कोणी या कॉलला आन्सर करतो त्याच्यासाठी इनुनाकी विलेजचा रस्ता आपोआप उघडतो आणि या गावात गेल्यानंतर तो कधीच परत येत नाही. आणि जरी कोणी तिकडून परत आलं तर तो व्यक्ती त्या शापामुळे आपल्या बॉडी आणि माइंडचा कंट्रोल हरवतो आणि शेवटी त्याचा मृत्यू होतो. पण हे सर्व बोलल्या जाणाऱ्या गोष्टी वाटतात. याचं क्लिअर क्लॅरिफिकेशन 1988मध्ये घडलेल्या घटनांसोबत मिळतं. 1988च्या सुमारास फुकुसी टाऊनच्या एका लोकल गँगच्या ग्रुपने एका फॅक्टरी वर्करला किडनॅप केलं होतं आणि काही दिवसांनी त्याला मारून टाकलं. त्याची डेड बॉडी त्यांनी इनुनाकी टनलच्या जवळ टाकून दिली, कारण इनुनाकी टनल एका रिमोट लोकेशनवर बेस्ड होतं, तर अशा अनेक गँगसाठी ते डेड बॉडी डिस्पोजलचं स्पॉट बनलं होतं. साल 2000पर्यंत इकडे काउंटलेस डेड बॉडीज लागोपाठ डिस्पोज केल्या गेल्या होत्या. त्यानंतर पोलिसांनी या टनलला सील केले.
जिकडे लोकांमध्ये ही खबर एका शॉकसारखी पसरली, तर दुसरीकडे लोक हे पण मानू लागले की पोलीस त्यांच्यापासून काहीतरी लपवत आहेत, ज्यामुळे त्यांनी या टनलला सील केलं होतं. आतापर्यंत इनुनाकीच्या एक्झिस्टन्सची गोष्ट झाली तर एक पुरावा हा आहे की 1691च्या जवळपास इनुनाकी नावाचं गाव खरंच एक्झिस्ट करत होतं, जे 1889मध्ये आपल्याच जवळच्या एका गाव योशिकावासोबत मर्ज झालं आणि हे योशिकावा 1955मध्ये मिकाकावासोबत मर्ज झालं, ज्यामुळे मॅप्सवर इनुनाकीचा कोणताही रेकॉर्ड नाही. बाकीच्या गोष्टींसाठी काही सॉलिड प्रूफ नाही, म्हणून या फक्त दंतकथा असल्यासारखं वाटतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी Shailesh, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी नमस्कार.